दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
असे म्हटले जाते की संत महात्मा त्रिकालदर्शी असतात, त्यांना भूत, भविष्य व वर्तमान यांचे ज्ञान असते. त्यामुळे असा प्रश्न वाटतो की जीवाचे स्वातंत्र्य कंसात मुक्त इच्छा नेमकी कोठे आहे? जर सर्व काही कर्माने पूर्वनिर्धारित असेल आणि जे जीव आता ब्रह्मस्वरूप झाले त्यांना सर्व काही घटना इत्यादी माहीत असेल तर मग स्वातंत्र्याची संधी कुठे आहे? घटना व परिणाम आधीच ठरले असतील तर बदलाची संधी नाही का? जर कोण परत कंसात त्यांनी हे केलं आहे, जर कोणाला मुक्त इच्छेच्या उत्पत्तीचे गणित समजले तर त्याला भविष्य माहीत होईल का?
हा प्रश्न काय म्हणजे काय वाचलं म्हणून हा प्रश्न आला?
म्हणजे आपण संतांची चरित्र वाचतो तर त्यांना काही घटना आधीपासूनच माहीत असतात, काही अपघात होणार असेल किंवा कोणती घटना होणार असेल तर त्या घटना जर आधीपासून माहिती असतील तर त्या जीवाच्या संबंधी ज्या घटना होणार असतील तर त्याची काही मुक्त इच्छा असेल किंवा तो वेगळं वागला तर असं होऊ शकतं का की तसं नाही झालं?
बरं बरं. हे बघा, याचा अर्थ काय की आपण ना शास्त्रांचं सांगणं किंवा परमार्थ हा योग्य रीतीने समजून घेतलेला नाही म्हणून असं होतं. जीवाला मनुष्य देहातच अशी एक प्राप्ती होते की त्याला विचारशीलता मिळते देवांकडून. इतर प्राण्यांमध्ये, इतर योनींमध्ये आणि मनुष्य प्राण्यात हाच एक भेद आहे. भेद काय तर मनुष्य विचारशील आहे आणि त्याच्या विचाराला पूर्ण स्वातंत्र्य आहे. इतर योनींमध्ये त्यांच्या भोगापुरताच विचार असतो फक्त. मनुष्यामध्ये भोगापलीकडे जाऊन विचारक्षमता दिलेली असते, स्वातंत्र्य दिलं असतं आणि यालाच व्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात खरं. म्हणजे मनुष्याला हेच दिलेलं आहे. आता जेव्हा आपण म्हणतो की सगळं पूर्वनियोजितच असतं तर तेही खरं आहे. भगवंतांच्या संकल्पाप्रमाणे प्रत्येक गोष्टी तशान तशा होत असतात. मग आता याच्यात फरक कुठे पडतो? तर मनुष्याला भगवंतांनी विचार दिला आणि कृतिशीलता दिलेली आहे त्याच्याबरोबर. त्यामुळे मनुष्य आपल्या विचाराने ते जे काही होणार आहे ते लवकर मागे पुढे करू शकतो, लवकर मिळवू शकतो, उशिरा मिळवू शकतो, किंवा त्याच्यामध्ये आपल्या प्रखर विचारांनी, प्रखर इच्छाशक्तींनी काही वेळेला बदलही घडवून आणू शकतो. आणि हे होतात, ती मार्जिन ठेवलेली असते. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की जसं हा एक हॉल आहे, बरोबर आहे? ह्या भिंती या हॉलच्या मर्यादा आहेत. आपल्याला तशा आपल्याला कर्माच्या आणि त्या सृष्टीसंकल्पाच्या अशाच मर्यादा असतात. आता या हॉलमध्ये तुम्ही बसून राहावं, उड्या माराव्यात, फुगडी खेळावी का हॉलमध्ये चकरा माराव्या, हे स्वातंत्र्य तुम्हाला आहे.
म्हणजे तो मनुष्य एवढे अनेक प्रकार या हॉलमध्ये बसून करू शकतो, अनेक प्रकार. त्याच्यासाठी त्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे. मर्यादा कुठे आली की त्या हॉलची मर्यादा, तो त्याच्या बाहेर जाणार नाही. उदाहरणार्थ एखाद्याच्या कर्माची मर्यादा अशी असेल की याला 100 रुपये मिळायचे आहेत, तो प्रयत्न करता बसून राहिला तर एकही रुपया मिळणार नाही त्याला. ज्या प्रमाणात प्रयत्न करेल त्या प्रमाणामध्ये तो 100 रुपयापर्यंत जायला लागेल. म्हणजे याचा अर्थ काय की तुमच्या विचारांना, तुमच्या प्रयत्नांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या प्राधान्याप्रमाणे तुम्ही ते सगळं घेऊ शकता, मिळवू शकता. याला आणखी एक तुम्हाला पटेल असं उदाहरण सांगतो, नाटकाचं. नाटकाचं स्क्रिप्ट ठरलेलं असतं की नाही, पण काही वेळेला नटांना एक स्वातंत्र्य असतं की आपल्या मनाने संवाद घालतात त्याच्यामध्ये ऐन वेळेला. नाटक तेच असतं, नट बदलले, त्यातले पात्र ते करणारे नट बदलले की त्यांचे अभिनय बदलतात. काही वेळेला जास्तीची वाक्य बोलतात ते लोक, त्यालाही टाळ्या वाजवतात. तर तसा हा खेळ जरी नियत असला, ठरलेला असला, तरी अशा त्याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या बाजू असतात आणि त्या इथपर्यंत असतात की एखाद्याचा रोल तो आपल्या प्रखर इच्छाशक्तीने आणखी मर्यादित करू शकतो किंवा आणखी वाढवू शकतो. तर माणसाच्या विचारांना, त्याच्या क्रियाशीलतेला, त्याच्या प्रयत्नांना पूर्ण वाव दिलेला असतो भगवंतांनी, पूर्ण वाव. आणि म्हणूनच तुमच्या हातामध्ये मोक्षाचे प्रयत्न असतात. ते केले नाही तर तुम्ही त्याच फेऱ्यामध्ये फिरत राहता, पण जेवढे तुम्ही प्रकर्षाने कराल तेवढा तो मोक्ष लवकर मिळतो तुम्हाला. आता महात्मे जेव्हा त्रिकालदर्शी आहेत असं आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ असा की त्यांना ती रूपरेषा माहीत असते, त्यातले डिटेल्स त्यांना माहीत असतीलच असं नाही. काही वेळेला असा भाग असतो त्यातला की एक भाग प्रारब्ध असतो आणि एक भाग नियती असतो. नियती असा भाग असतो की तो होणारच, त्याच्यात कोणी नाही बदल करू शकत. पण प्रारब्धाचा भाग असा असतो की ज्यात प्रयत्नांनी बदल होतात. आता उदाहरणार्थ नियती, भूकंप होणार आहे, त्या भूकंपामध्ये एवढे घरं पडणार आहेत, एवढ्या माणसांचे प्राण जाणार आहे, ही नियती आहे, ती कोणी बदलू शकत नाही. पण आता तुम्ही जर रस्ता नीट क्रॉस केला नाही तर तुम्हाला अपघात होण्याची शक्यता आहे, हे प्रारब्ध आहे. ते तुमच्या प्रयत्नांनी किंवा कोणाच्या तरी आशीर्वादांनी, पुण्याईनी बदलू शकतं.
तर महात्म्यांना नियती माहीत असते काय होणार आहे, पण प्रारब्धाचा निर्णय महात्म्यही देऊ शकत नाही, कारण तो त्याच्याच हातात आहे ना भाग. ते अशा वेळेला महात्मे ते बोलत नाहीत. जिथे प्रारब्ध आहे तिथे ते त्याला प्रयत्नशील करतात, ते त्याला उपासना सांगतात की अमुक कर, अमुक प्रयत्न कर, म्हणजे या प्रारब्धातून बाहेर पडशील. नाही तर मला सांगा, एखाद्याच्या संकटांवर अडीअडचणींवर महात्म्यांनी उपाय का सांगितला असता? जर त्या अडीअडचणी येणारच आणि त्यात तो खितपत पडणारच, ही जर नियत, हे जर असं ठरलेलंच आहे, तर मग त्यांनी नियम ते मोडून कशाला सांगायचं तुम्हाला उपासना? ते उपासनांनाही अर्थ उरला नसता ना. पण काही वेळेला असं असतं की काहीही करा, ती नियती होणारच, त्याचं असं काही घट्ट ते कर्म असतं की त्याचं फळ दिल्याशिवाय राहतच नाही. अशा वेळेला देवही पडत नाहीत, महात्म्यही पडत नाहीत त्याच्यात, कारण त्याला ते भोगूनच संपवणं भाग आहे. पण असं फार थोडं असतं, बहुतेक वेळा ते प्रारब्ध असतं आणि त्याच्यातून करुणा येऊन त्याला महात्मे काढतात, त्याला तरी उपासना करायला लावतात किंवा आपलं पुण्य त्याला देऊन त्यातनं बाहेर काढतात. आता क्लिअर झालं का?
हो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.